मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, या आठ दिवसामध्ये <clears throat> Buldhana जिल्ह्यामध्ये जवळपास घाटावर आणि घाटाखाली अशा दोन घटना घडल्या आणि या घटनांची नोंद पोलिसांनी घेतली. घटना अशा आहेत मंडळी की अलीकडे आता पत्रकार हे काही लोकांच्या रडारवर आलेले आहेत. मग कुठे सरपंच असेल, कुठे एखादे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर चे व्यावसायिक असतील किंवा राजकारणातले काही गुंडपुंड असतील की ज्यांना सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि त्याच्यातून मत्ता अशा पद्धतीची गरमी ज्यांना आलेली आहे, असे लोक एखादी बातमी त्यांच्या अनुषंगानं जर कुठं उमटली किंवा त्यांना असं वाटलं की ही बातमी माझ्या अनुषंगानंच आहे असं जरी त्यांना वाटलं तर ती बातमी ज्या कोण्या पत्रकारांनी ज्या कोण्या वृत्तपत्रामध्ये छापली किंवा ज्या कोण्या माध्यमावर प्रसिद्ध झाली, मग त्या माध्यमाच्या कार्यालयावर, त्या पत्रकारावर, त्या वृत्तपत्रावर त्या पत्राची होळी करणे, कार्यालयावर हल्ले करणे आणि पत्रकारांना धमकावणे, दटावणे, सज्जड दम देणे आणि त्याची पत्रकारिता संपवण्याचा प्रयत्न करणे अशा पद्धतीचे इशारे देण्याचे काम झाले सुरू झाले. या घाटाखाली जळगावजामोद तालुक्यातील सुनगाव हे जवळपास दहा ते पंधरा हजार लोक वस्तीचं गाव. या गावामधील स्थानिक पत्रकार अनिल भगत जे की दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी आहेत, स्थानिक राहतात, त्या गावात ते राहतात आणि गाव मोठं आहे. गावात अनेक विकास कामे ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या सदस्यांच्या प्रयत्नांना आलेली आहेत आणि ती विकास कामं सुरू आहेत. मंडळी, हे विकास कामं सुरू असताना साहजिकच ते रस्त्याची असतील, काही इतर कामं असतील, ते सर्व करताना ती चांगली झाली पाहिजे, उत्तम दर्जाची झाली पाहिजे, टिकाऊ झाली पाहिजे असं प्रत्येकालाच वाटते. सरपंचाला वाटते, गावातील त्यांना वार्डाच्या लोकांना वाटते, सर्वांनाच वाटते. आणि त्या गावातला स्थानिक जर पत्रकार असेल तर त्याला सुद्धा वाटणं साहजिक आहे, बिलकुल साहजिक. पण असं होत नाही आणि अशी दाट शक्यता किंवा दाट शंका जर प्रथमतः कोणाला येत असेल तर ती त्या पत्रकाराला येते त्या गावच्या. आणि त्यामुळे मग त्याला त्याच्यातल्या काही जुजबी बाबी ज्या आहेत त्या माहिती असतात की त्याचं इस्टिमेट किती आहे, ते कुठून ते कुठपर्यंत आहे, त्याची लंबी रुंदी जाडी काय आहे, ही सर्व इस्टिमेटल त्यांना माहीत असते. आणि त्यामुळे तो त्या अनुषंगाने चौकशी करते. चौकशी अंती त्याला जेव्हा समजते की इसमें कुछ काला है, दाल में कुछ काला है, संबंधित कंत्राटदार आणि ग्रामपंचायतीचा सरपंच हे यामध्ये हरामखोरी करतायत, त्यामुळे काम दर्जेदार होणार नाही, दर्जा राहणार नाही कामाचा, आणि त्यामुळे मग त्याला बातमी छापल्याशिवाय पर्याय राहत नाही. सच्चा पत्रकार ही बातमी छापते मंडळी. काही हरामखोर पीतपत्रकार काय सेटलमेंट करतात हेही मी लपवत नाही किंवा त्यांना माफ करत नाही, पण सच्ची पत्रकारिता अंग भिनलेल्या काही पत्रकारांना असं वाटते की हे काम माझ्या गावात, माझ्या वार्डात, माझ्या परिसरात मोठ्या संख्येनं होत आहे आणि हे काम पुन्हा येणार नाही, हे चांगलं झालं पाहिजे, किंवा या कामामुळे हे काम होत असताना काही ठिकाणी काही अपरिहार्य कारणामुळे काही ठिकाणी परिस्थिती किंवा काही ठिकाणी पाईपलाईन ब्रेक झाली, काही ठिकाणी पोल उखडले जाणार वगैरे वगैरे, तर अशा ठिकाणी ती कारवाई तातडीनं झाली पाहिजे, जेणेकरून ते गावात असणारी पाईपलाईन असेल, पोल लाईन असेल, स्ट्रीट लाईट असतील, हे चालू राहतील आणि त्यामुळे नागरी सुविधा ह्या ज्या आहेत ह्या त्यांना कायम स्वरूपात मिळत राहतील. पण हे जेव्हा होत नाही, असं जेव्हा होत दिसते की असं काहीतरी होत आहे, तेव्हा जर एखादी बातमी आली किंवा त्याच्या ग्रामपंचायतीवर जर दोन चार वेळा महिलांचा घागर मोर्चा निघाला असेल, महिला कचरा घेऊन त्याच्या ग्रामपंचायतीमध्ये टाकत असतील की ग्रामपंचायत जर एखादी ग्रामपंचायत गावातला घाण कचरा साफ करत नाही तर प्रतिकात्मक निवेदन म्हणून ग्रामपंचायतीतील काही लोक कचरा टाकण्या ग्रामपंचायत आणून टाकण्याचा इशारा देतात किंवा इशाऱ्यावरही जर ते ग्रामपंचायत प्रशासन किंवा संबंधित प्रशासन नरमलं नाही तर मग ते कृती करतात. तर अशा पद्धतीच्या काही कृत्या काही ग्रामपंचायतमध्ये, काही जिल्हा परिषदेमध्ये, काही पंचायत समितीमध्ये होतात. आणि हे सर्व घडल्यानंतर त्याची जी घटना आहे, घटनाक्रम आहे, ही जर बातमी वृत्तपत्रामध्ये आली तर सरपंचांना किंवा त्या ज्या कोण्या व्यक्तीच्या अनुषंगाने असेल त्याच्या बुडाखाली आग लागते. आणि मग मी एवढा मोठा प्रतिष्ठित की माझ्यामुळे हे गाव सुस्थितीत चालू आहे, मी आहे म्हणूनच हे गाव बरोबर आहे, मी जर या गावातून दहा दिवस कुठं बाहेर गेलो तर या गावाचे होतेचे नोते होतील, त्या गावातल्या लोकांना पाणी मिळणार नाही, अन्न मिळणार नाही, दळण मिळणार नाही, किराणा मिळणार नाही, ऊन पाऊस मिळणार नाही, असे जे काही महाभाग असतात आणि त्यांच्या संबंधानं जर बातमी लागली तर मग ते पत्रकाराला अक्षरशः धुवून काढतात.
की तू कोण, कुठला आणि माझ्या विरोधात बातमी लिहितो, या गावाचा नावलौकिक मी केलेला आहे, या गावाचं नावलौकिक जिकडे तिकडे माझ्यामुळे होते, करोडो रुपयाची विकास कामे मी या गावासाठी आणलेली आहे. मंडळी, जो कोणी सरपंच असेल किंवा जो कोणी सदस्य असेल अशा वेळेस तुम्ही आणली बरोबर आहे, कुणासाठी आणली तुम्ही? गावासाठी आणली ना. आणि गावासाठी आणली असताना गावामध्ये त्या काम होत असताना ती कामं तुमच्यामधल्या काही बेमान वृत्तीमुळे जर ते चांगले होत नसतील तर पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, त्याचं कामच आहे, त्याचं कर्तव्यच आहे, तो त्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे, हक्क आहे. आणि तो जो गाजवील त्यालाच मी खरा पत्रकार म्हणतो किंवा त्यालाच खरा पत्रकार म्हटल्या जाते. नाही तर पत्रकारांची रांगा लागल्या आहेत, रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, घर तिथं पत्रकार होतील अशी परिस्थिती आहे. काय काय की गावात तर दोन हजार लोकसंख्येचं गाव आणि पत्रकार त्या गावात वीस, असेही रांगा आहेत. पण गावची बातमी कधी येणार नाही, सरपंचाविरुद्ध कधी बातमी येणार नाही, जिल्हा परिषद सदस्याविरुद्ध कधी बातमी येणार नाही. दसरा दिवाळीच्या वेळेस आपले वृत्तपत्र रंगीत करायचे आणि त्यासाठी जाहिरातीची भीक मागायची आणि त्या भिकेवर आपलं पोट चालवायचं, असेही पत्रकार गावागावात आहेत आणि त्यांचा सध्या धंदा तेजीत आहे मंडळी, तेजीत आहे. मग सुनगावसारख्या या खेड्या गावामध्ये, शहरापासून अंतरावर असलेल्या गावामध्ये काही दिवसापूर्वी जी काही अवस्था घडली की ग्रामपंचायतीवर महिलांचे मोर्चे आले, गावातील पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित झाले. आठवड्याभरापूर्वी त्याच तालुक्यातील गोमाल या गावामध्ये पिण्याचे पाण्याचे स्रोत दूषित झाले म्हणून त्या गावामध्ये अनेकांना विषबाधा झाली, त्यामध्ये तीन जीव गमावा लागले. ती बातमी <clears throat> सुकत नाही तोच सुनगावसारख्या शहरामध्ये अशीच काही परिस्थिती होईल अशी शंका त्या वृत्तपत्राच्या प्रतिनिधीने म्हणजे अनिल भगत यांनी आपल्या महासागरमध्ये छापली, व्यक्त केली. आणि त्यामुळे साहजिकच गोमाल सध्या चर्चेतला विषय आहे आणि गोमाल सदृश परिस्थिती होऊ शकते अशी शंकाही जरी जर कोण्या वृत्तपत्राने किंवा कोण्या प्रतिनिधीने किंवा पत्रकाराने किंवा माझ्यासारख्यांनी जर व्यक्त केली तर आरोग्य खातं खळबळून जागी होते एवढं निश्चित. तसंच त्या बातमीमुळे आरोग्य खातं जागृत झालं आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामपंचायत सचिव असतील, सरपंच असतील यांना तशा प्रमाणे त्या बातमीच्या अनुषंगाने फोन करून विचारणा केली की असं जर होत असेल तर लवकर व्यवस्था करा, बरोबर करा, चांगलं करा, अन्यथा सरपंच सचिव यांच्यावर कारवाई होऊ शकते की जे गोमालमध्ये झाली.
मंडळी, काय वाईट आहे, त्या पत्रकारानं भविष्याचा धोका सांगितला, धोका की तिथं असं झालं असं झालं तर असं होऊ शकते, होऊ शकते. आणि हा धोका हे समाजासमोर मांडण्याचं काम पत्रकार नाही तर कोणता सरपंच करणार आहे का? कोणता जिल्हा परिषद सदस्य करणार आहे का? कोणता मुख्यमंत्री मंत्री करणार आहे का? हे काम पत्रकाराचंच आहे. आणि ही बाब लक्षात आणून त्या सर पत्रकारांनी दिली. हे तर त्या सरपंचांनी आणि सचिवांनी त्या खऱ्या अर्थानं अनिल भगत यांचं स्वागत करायला पाहिजे की अनिलजी, तुम्ही ही बाब आमच्या लक्षात आणून दिली आणि खरंच आमच्या इथं असं नाही झालं पाहिजे, म्हणून आपण तातडीनं <clears throat> मी आणि ग्रामपंचायत सदस्य किंवा गावातील नागरिक ज्यांना असं वाटते की आपलं गाव दूषित नाही झालं पाहिजे, आपल्या गावामध्ये काही झालं नाही पाहिजे, असे एकत्र येऊ आणि हे काम तातडीनं करू. ही भूमिका त्या सरपंचाची असायला पाहिजे. पण बऱ्याच गावचे सरपंच बऱ्याच गावचे सरपंच कुणाच्या तरी सांगण्यावरून झालेले असतात किंवा त्याला मुद्दाम सरपंच करून आपण त्याच्या पाठीशी राहायचं असते आणि मलिदा विकास कामाच्या रूपाने आलेला मलिदा, आणलेली कामं, यातलं कमिशन, त्याची ठेकेदारी असे घेणारे जे पडद्यामागचे लोक आहेत ना, हा त्यांचा प्रताप आहे. आणि मग अरे सरपंच आपल्या गावाची बदनामी झाली, या बातमीमुळे बदनामी झाली, हे पत्रकार माजले, यांना जागीच दाबता आलं पाहिजे, त्यांचा बिमोड करता आला पाहिजे, म्हणून तू काहीतरी कर. मग यासाठी म्हणून त्या सरपंचाला पेटवल्या जाते या पडद्यामागच्या लोकांकडून. आणि मग ते सरपंच त्याच्यात थोडीशी जर अंगात चढली तर मग तर काही प्रश्नच नाही, मग तर मुख्यमंत्र्याच्या पेक्षाही जास्त अधिकार तो एका गावचा सरपंच वाजवतो गाजवतो. आणि मोबाईल मोबाईल लागल्याबरोबर मग समोरचं बोलणं झाल्याबरोबर बर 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 इतर सगळं सगळं सरळ सरळ. आणि हे काढून टाकल्यानंतर त्याला असं वाटतं की मी काय दिव्य केलं, भव्य केलं, एका पत्रकाराला आज मी झाप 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 झापून टाकलं. मंडळी, त्या सरपंचानं तेवढं जरी केलं, सरपंच पत्रकाराला बोललं, झापलं झापलं, त्यांनी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा खून केला त्या दिवशी. त्यांनी त्या सरपंच पदाची प्रतारणा केली त्या दिवशी, अधिकाराची प्रतारणा केली त्या दिवशी, त्या क्षणी.
काय चुकलं होतं त्या पत्रकाराचं की ज्यांनी गावामध्ये असं काही होणार नाही, होऊ नये यासाठी दिशानिर्देश दिले होते सरपंच आणि सचिवांना. पण आम्हाला संपन्न शिकवणारा पत्रकार कोण? त्याला काय अधिकार? त्याला कोणी दिले अधिकार? मंडळी, तुम्हाला त्या खुर्चीवर बसवण्यासाठी दिलेलं मत त्या पत्रकाराचं आहे, तुम्ही त्याला काहीच दिलं नाही. कोण्या सरपंचानं एखाद्या ठिकाणचा पत्रकार घडवला किंवा कोणा सरपंचाच्या शिफारशीने कोणी पत्रकार होतो काय? उलट त्या पत्रकाराच्या एका शिक्क्यानं त्या गावातला एका वार्डाला सदस्य आला असेल आणि त्या सदस्याच्या शिक्क्यानं सरपंच झाला असेल जो कोणी व्यक्ती आहे तो. त्यामुळे एवढा माज, अरे समज आहे तुम्हाला ती समज, आणि पत्रकारिता जिरवणार तुमच्यात काय दम आहे सरपंच महोदय? किंवा जो कोणी धमकी देणारा असेल, पडद्या मागचा पडद्या पुढचा मागचा पुढचा, तुमच्यात काय दम आहे आमची पत्रकारिता जिरवण्याचा? तुमच्या शिफारसीने आम्हाला पत्रकारिता भेटली? तुमच्या आजोबाचं पंजोबाचं ते वृत्तपत्र आहे की ज्यामुळे मी आज आपल्या आजाला आणि पंजोबाला सांगितले याला काढून टाका, आणि असलंही तुमच्या आजोबा पंजोबाचं काढल्यानंतर पत्रकारिता ही उपजत असते सरपंच महोदय. त्यासाठी एखाद्या वृत्तपत्राचा प्रतिनिधी असणं गरजेचं नाही. खुली पत्रकारिता सुद्धा करता येते आमच्या लोकांना. साधी हँडबिल काढून सुद्धा तुमच्या कृतीचा, तुमच्या हरामखोर वृत्तीचा निषेध आम्हाला करता येते. त्यामुळे तो मुकाबिल है तो अखबार निकालो. आमच्या वृत्तपत्राचे पेपरने स्वतः संपादकांनी पेपर काढले आहेत, पत्रकार संपादक झालेले आहेत. तुमच्यासारख्या ज्या धमकीला पत्रकार कधीच भीक घालत नाहीत, किंवा उलट तुम्ही असं धमकावलं म्हणजे पत्रकारांना एक आव्हानच केलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत मग ते पुण्यनगरीचे संपादक आणि एका बहुजन सामना या वृत्तपत्राचे संपादक मालक वैभव मोहिते यांना सुद्धा वीस सप्टेंबर रोजी गावातील <clears throat> एक दोन तीन चार पाच नंबरचे व्यवसाय करणारे काही जे लोक असतील त्यांनी त्याच्या घरी जाऊन आईवरून शिवीगाळ केली, माईवरून शिवीगाळ केली, मायची अशी तशी केली, बापाची अशी तशी केली आणि तुला जिवंत मारून टाकतो, बाहेर निघ, अशा पद्धती धमकी दिली. आणि एक दोन नाही तर जीवनलाल बिलगे, अक्षय जीवनलाल बिलगे आणि त्याचे काही साथीदार हे त्याच्या घरावर चालून गेले आणि त्यांनी त्या मोहितेंना धमकी दिली. ठरल्याप्रमाणे मोहितेंनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. तक्रारनुसार माध्यम कलम कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, जसा की सुनगावमध्ये किंवा जळगाव जामोदमध्ये सुनगावच्या सरपंचावर दाखल झाला.
मंडळी, हे झालं, पण आम्ही काय मागतो तुम्हाला? पाहिली का तुम्ही पत्रकारांची अवस्था, दशा दिशा? कोण्या अवस्थेतून तो जात असेल, काय त्याची अवस्था असेल? सुनगावचे अनिल भगत यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की ज्यांना वडील नाहीत, आई आणि भाऊ आणि ते एकत्र राहतात. वृत्तपत्र आणि बातम्या ह्या छापणे, तयार करणे, कलेक्ट करणे, जाहिराती मिळवून देणे आणि त्यावर आपल्या कुटुंबाचा गुजारा करणे ही जबाबदारी त्या पत्रकारावर आहे. हे सर्व करताना समाज भान ठेवत आपली पत्रकारिता सांभाळतात, आपला व्यवसाय सांभाळतात. पण त्या ठिकाणी तुम्ही गावाचे असलेले प्रतिष्ठित सरपंच, सधन असं असताना तुम्ही कामामध्ये जे काही घोळ करता, जे काही घोळ केलेले आहेत, सुनगाव ग्रामपंचायत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अंशी वादग्रस्त आहे आणि या वादग्रस्त ग्रामपंचायतीच्या सरपंचांना या निमित्तानं एक प्रकारे चांगली समजच माझ्या पत्रकार मित्रांनी दिली होती. पण तुम्हाला समजत नाही त्याला आम्ही काय करावं? तुम्ही धमकी दिली, इशारा दिला, सज्जड दम दिला, पत्रकारिता नष्ट करण्याचा धमकी दिली. त्यामुळे आमच्याकडे असलेल्या माध्यम कलम कायद्यानुसार आम्ही तुमची तक्रार केली आणि त्यानुसार तुमच्यावर गुन्हा दाखल झाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ह्या दोन घटना घाटावर आणि घाटाखाली ज्या घडलेल्या आहेत ह्या निश्चितच निषेधार्थ आहेत. पत्रकारिता क्षेत्राला दमदाटी करून स्वतःचं जर मोठंपण सिद्ध करायचं असेल तर निश्चित करता येणार नाही, कारण तुम्हाला आम्हीच मोठा करणारी मंडळी आहोत. मंडळी, एक उदाहरण देतो. महाराष्ट्रामध्ये असं एक व्यक्तिमत्व घडून गेलं की जे आज आपल्यामध्ये नाहीत, स्वर्गीय विलासराव देशमुख, जे की गावच्या सरपंचापासून पहिले वार्ड मेंबर, गावचा सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, एवढ्या मोठ्या व्यक्ती सुद्धा पत्रकाराबद्दल दहा वेळा आदरानं बोलतात, सांगतात की माझ्या यशाचं सर्व श्रेय मी माझ्या ज्येष्ठ पत्रकार मित्रांना देतो, विलासराव म्हणतात. अरे, ज्या दिवशी तुम्ही सरपंच होता, पदाधिकारी होता, त्या दिवशी सर्वात जर आनंद कोणाला होत असेल ना तो आमच्या पत्रकारांना होते हो. मान्य आहे, तुम्ही त्या दोन जाहिरात देताय त्यामुळे दोन पैसे आम्हाला भेटतात, पण तुम्हाला किती हायलाईट करता येईल, किती तुमचा चांगलं तुमच्याबद्दल लिहिता येईल हे आम्हीच करतो ना.
आम्हीच करतो. आणि जर एखाद्या एवढं सर्व असताना आमचा केवढा मोठा अधिकार असतो, तो अधिकार आम्ही तुमच्यासाठी खाली ठेवतो आणि तुम्हाला मोठं करतो. की ज्या वृत्तपत्रात कधी चुकूनही तुमचं यापूर्वी नाव आलं नव्हतं किंवा येणारही नव्हतं, त्या वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर तुमचं नाव आणण्याचं काम आम्हीच करतो. आणि मग त्या दिवशी तुम्हाला तो पेपर मिरवावा वाटतो, फाईल करून ठेवावा वाटतो, तुमची जाहिरात, तुम्ही तुमच्या कामाचं केलेलं. कधी कधी तर आम्ही एवढं मोठं पण करतो मंडळी, अनेक गावच्या सरपंचांना पाहिजे तेवढं बोलता येत नाही, बोलता येत नाही, पण आम्ही तरीही असे काही शब्द त्यांच्या तोंडी घालतो की ज्यामुळे आगामी काळामध्ये हे अशा पद्धतीने वागतील, बोलतील, कृती करतील. अशा काही महिला सरपंच आहेत की ज्यांना अजूनही आपल्या सरपंच अधिकार, कर्तव्य, हक्क काही माहीत नाही. मग त्या भगिनींच्या तोंडी सुद्धा आम्ही असे चांगले शब्द घालतो, टाकतो की त्यांचा त्यामुळे बहुमान होईल, की ज्याकडे त्यांच्या नातलगांनी किंवा त्यांच्या संबंधियांनी किंवा वरिष्ठांनी जर तो वृत्त वाचलं, ते वाचलं तर त्यांना असे वाटलं की वाह सरपंच काय सुंदर प्रतिपादन केलं. अशा पदी शब्द आम्ही तुमच्या तोंडी घालतो की जे तोंडी तुमच्या शब्द कधीच येणार नाहीत आणि तुम्हाला आम्ही मोठं करतो. मग आम्हाला एवढं लहान नका करू, बिलकुल लहान नका करू. मंडळी, या निमित्तानं मला हे सांगावं वाटेल, यावर भरपूर बोलता येईल, पण एकच सांगतो की सुनगाव आणि त्या घाटावरच्या धाडपणे झालेले जे घटना आहे, असं पत्रकारांना दम देऊ नका. तो तुमच्या अनुषंगानं चर्चा करा, चर्चा करा, चर्चेअंती त्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल, त्याला समजून घ्या. तो पत्रकारिता करताना निश्चितच तुमच्यापेक्षा वेगळ्या पेशामध्ये आहे, तो वेगळा धर्म त्यानं स्वीकारलेला आहे, तुम्ही वेगळ्या धर्मामध्ये वागता, त्यामुळे तुम्ही अधर्म जर करत असाल तर तुम्हाला धर्मानं चालवण्याचं जर काम पत्रकार सांगत असेल तर तो तुमच्यासाठी निश्चितच तुमचा मार्गदर्शक असेल, गुरु असेल, असं मला वाटते. सुनगावात जे घडलं ते इतरत्र घडू नये. कुठल्याही गावच्या सरपंचांनी पत्रकाराचा सन्मान केला पाहिजे असंच मला वाटते.